कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॅलो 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 एक सन्मान आता मात्र होत आहे. मी विनंती करतोय ग्राउंड नंबर दोन वर हा सन्मान होईल. एक जरा वेळ थांबवा सामनाधिकारी, एक सन्मान होतोय. चढाईसाठी हनुमान चरी.
बोल.
हॅलो हॅलो
हो हो, कोणला तरी
तर भव्य हिमालय तुमचा आमचा केवल माझा सह्यकडा, गौरी शंकर उदय जगाचा मानात पूजे रायगडा.
याला बोल, आपले कोणला कोणला तरी. अरे विक्रमला बोल, विक्रमला.
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं अरुण क्रीडा मंडळ पाटणी आयोजित भव्य दिव्य चाळीस वर्षावरील वयोगटाची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता मला भाग्य मिळाले एक सन्मान करायचं. सन्माननीय आदरणीय विश्वनाथ पाटील साहेब, निवृत्त पी एस I, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त, रायगड भूषण पुरस्कार प्राप्त हे व्यक्तिमत्व आहे. यांचं मी आता गुणगान गातो, सर्वांनी बघा. सहा हजार दोनशे पंधरा बैठकांचा विक्रम वयाच्या पन्नासव्या वर्षी, तीन हजार दोनशे त्रेपन्न सूर्य नमस्कार सूर्य नमस्काराचा विक्रम वयाच्या चोपन्नाव्या वर्षी, चौसष्ट किलोमीटर धावत सेवानिवृत्तीच्या दिवशी अठ्ठावन्नव्या वर्षी, तीस हजार सातशे वीस दोरी उड्या वयाच्या एकसष्टाव्या वर्षी, तीनशे किलोमीटर धावत तीन दिवसात वाशी पेण ते शिर्डी वयाच्या बासष्टाव्या वर्षी आणि अकरा हजार एकशे अकरा बैठकांचा विक्रम वयाच्या सहासष्टाव्या वर्षी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस लिम्का बुक रेकॉर्ड असे विश्वनाथ पाटील साहेबांचा यथोचित सन्मान होतोय. टाळ्या झाल्या पाहिजेत या खरोखर लाजवाब व्यक्तिमत्वासाठी, या धडाकेबाज व्यक्तिमत्वासाठी. विश्वनाथ पाटील सर, रायगडचे सुपुत्र, खरोखर काय पराक्रम केलाय, हा भीमकाय पराक्रम. मायेची वस्त्रे शाल, प्रेमाचा प्रती पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण भेट देऊन सन्मानित केलं जातोय. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त रायगड भूषण सन्माननीय आदरणीय, हे रायगडचं भूषण, हा अद्भुत आविष्कार आहे या रायगड जिल्ह्याचा, अर्थातच विश्वनाथ पाटील. धन्यवाद साहेब हा सत्कार स्वीकारल्याबद्दल.
तुफान आहे मैदानात. खरोखर शुभेच्छा सर्व खेळाडूंना असणार सन्माननीय विश्वनाथ पाटील सर. तर श्री गणेश कोपर विरुद्ध हनुमान चरी. प्रणय नाईकचा संघ आपल्याला पाहायला मिळतो आठ नंबर. बघा बघा काय येते, कुवतीचं बल आहे पाहायला मिळतोय मैदानात. चढाईसाठी संदेश ठाकूरचा संघ, अर्थातच कोपर संघ. इकडे शुभेच्छा दिल्या जात आहेत. टाळ्या कमी पडू देऊ नका खेळाडूंनो. जय भवानी वाशी लाजवाब खेळ. आपण विश्वनाथ पाटील पाहताय, त्यांच्या मागोमाग आपण पाहताय गोरखनाथ पाटील सर. सिद्धिविनायक शहापूर संघाची ही भिंत मैदानात आपल्याला पाहायला मिळते. तर त्यानंतर पाहायला मिळते चंद्रकांत बोरकर साहेब आणि तदनंतर सन्माननीय व्यक्तिमत्व. धन्यवाद या सर्व क्रीडा नगरीमध्ये. तर पेटतील मशाली, विजतील मशाली, सूर्य कधी विझणार नाही. कुणी कितीही करा प्रयत्न, कबड्डीवाला मोडेल पण वाकणार नाही. तो ज्वलंत उदाहरण पाहता आपण. हो हो हो, कोपर संघाचा धुमाकूळ दहशत रणधुमाळी चालू आहे. निघालाय प्रणय नाईक हे वादळ मैदानात. अर्थातच हनुमान चरी संघाची आन बाण शान, रायगडचा सन्मान प्रणय नाईक. बघा काय तो फिरकवतोय, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसरतोय. संदेश ठाकूर आहे लाजवाब सर. संदेश ठाकूर हा सुद्धा एक दिशादर्शक आणि भयानक खेळाडू आहे. तर बघूया चढाईसाठी बोकडविरा संघाकडून उभा ठाकलाय जय भवानी वाशी संघ. क्षेत्ररक्षण झालं. भारत पाटील हे वाघ शांत का रसिकांना बघायला मिळेल तुम्हाला दर्जेदार सामना ग्राउंड ग्राउंड नंबर एक साठी झुंजार कणे विरुद्ध ग्रामस्थ मेढेकर, तर ग्राउंड नंबर दोन वर सुरबादेवी वेणेघाट विरुद्ध म्हसोबा शहापूर. जय तयार राहायचं. निघाला निघाला आणि निघाला रसिकांच्या गळ्यातील ताई भारत पाटील मैदानात. वाघतो वाघच आणि भडकला तर आगच या वाघाला थांबवणं शक्य नाही. काय चढाई करतोय सर. मगाशी सुद्धा आपल्या संघाला एका चढाईने विजयाकडे घेऊन गेला.
वय वर्ष पन्नास, एकोणपन्नास वय आहे, आपण बत्तीस वर्ष कबड्डी खेळतोय. असा भारत भारत पाटीलला तोड नाही आहे.
खरोखर लाजवाब वय वर्ष पन्नास.
हो हो हो, उत्तम उत्तम पाटील, उत्तम पाटील, जय भवानी वाशी.
जय भवानी
उत्तम पाटलाचा उत्तम खेळ.
तिकडे बघा काय क्षेत्ररक्षण. संदेश ठाकूर उभा ठाकला आणि प्रणय नाईक त्यांचा वारू रोखला. काय म्हणावं या खेळीला हो सर.
जशास तसे, हम भी कुछ कम नहीं.
कम नाही लाजवाब.
संदेश ठाकूर बलदंड शरीराचा, मजबूत बांध्याचा, भीमकाय शरीरयष्टी लाभलेला, माफ करा, तसाच दिसणारा, दोघांची शरीरयष्टी सेम आहे. दोन नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाई पडतो, चढाई करतोय, सुंदर चढाई आहे. त्याला प्रत्युत्तर देतोय तो पुन्हा एकदा चरी संघाचा आणि सुंदर संदेश संदेश ठाकूरचे चौडा करून सुंदर असा बलसागर भारत होवो, बलसागर भारत होवो, विश्वात शोभून राहो. आमचं पाटणी गाव या कबड्डी क्षेत्रामध्ये ज्याने अनेक वर्ष कबड्डी, सुंदर कबड्डी खेळलेली आहे आणि अनेक ठिकाणाची अरिगोंडी चित करणारा हा अरुण पाटणी संघ. पांडुरंग बोरकर, भगवान बोर भगवान म्हात्रे, मधु तांबोळी, त्यानंतर गजानन बोरकर असे अनेक दिग्गज खेळाडू या संघाने दिले आणि ह्या संघाने अनेक स्पर्धा गाजवल्या. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनची जी स्पर्धा, जी रायगड जिल्हा अजिंक्य पदाची स्पर्धा सुद्धा या संघाने जिंकलेली आहे. असा हा अरुण पाटणी संघ. शांताराम बोरकर, लहू बोरकर, अनेक दिग्गज खेळाडू या संघाने दिले आणि त्यांचाच हा संघाचा वारसा पुढे चालवला तो चंद्रकांत बोरकर याने. त्यानंतर सध्या त्यांचा जो चिरंजीव आहे प्रसिद्ध बोरकर, हा सुद्धा चांगली कबड्डी खेळतोय. असा हा अरुण पाटणी संघ. आणि अरुण अरुण पाटणी संघाचं कौतुक एवढ्यासाठी आहे की तुम्ही फोर्टी प्लसची ही स्पर्धा आयोजित केली आणि पाहूया. हो हो हो
हो हो, मैदानात घडला इतिहास
पाहूया.
गजर मार्या, गजर मार्या. हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हो गया? एका चढाईत किती गुण?
पाऊल
पाच गुण.
पुन्हा ह्याच्या अगोदर सुद्धा पाच केलेले आहेत, आता पुन्हा पाच, पाचवा देखील परमेश्वर.
नाद करा का भारत पाटील लाजवाब फिलिंग मैदानावर. अरे त्या बॅरिकेड्सवर बाहेर देऊ नका, बघा रिलीज मैदानात आले, जरा खेचून घ्या. एक नंबर ग्राउंड. तर असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून कर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. जय भवानी वाशी संघ प्रश्न पडलाय, उत्तर द्यावं लागेल. आणि ओ हो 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 दोन्हीकडे सर्वगुण संख्या दिली जाते. संदेश ठाकूर निघालाय पुन्हा एकदा चढाईसाठी मैदानावर.
मित्रांनो, त्या ठिकाणी बॅरिकेड्सवर तुम्ही जोर दिलाय, त्याच ठिकाणी लाईटीचं जे खांबे आहेत येलो टी शर्टवाले, त्या ठिकाणी आपण जोर दिला, संपूर्ण आधार घेतलाय त्या बॅरिकेडचा. बॅरिकेड पडेल मित्रांनो, आणि बॅरिकेड पडलं तर हरकत नाही, परंतु त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था आहे ती कोलमडली जाईल.
पूर्ण दारोमदार प्रणय नाईक यांच्या खांद्यावर एक प्रेक्षणीय लढत. रसिक काय हसते, छान बरं वाटते हो सर, एवढा आनंद पहिल्यांदा झालाय आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांना.
भारत पाटीलचा खेळ खरोखरच डोळ्यामध्ये साठवून ठेवण्यासारखा, हृदयाचे पारणे फेडणारा असा हा डोळ्याचा पारणं फेडणारा, हृदयामध्ये साठवून ठेवणारा असा खेळ.
एक नंबरचं बॅरिकेड मित्रांनो बघा, आपल्या खाली रसिक वर्ग बसलेले आहेत, व्यवस्थित उभे राहा, बाहेर घेऊ नका, विनंती आहे.
प्रेषित बोरकर,
जरा आयोजकांकडून सूचना आहे, चला स्वयंसेवक जा जरा तुम्ही सूचना करा. बॅरिकेड्स पूर्ण बघा पडतील, विनंती आहे, आणि कुठेतरी गालबोट लागेल. तर मध्यांतर होते ग्राउंड नंबर एक वर.
गोरख पाटील उपस्थित आहेत. आता त्यांचं वजन थोडं कमी झालंय, पण ताकदीचा ॲटम बॉम्ब गोरखनाथ पाटील आणि खेळाच्या बळावरती बँकेत नोकरी मिळाली. आपल्या डोलवीचे जावई आहेत, आणि शहा संघाचे सिद्धिविनायक शहापूरचे खेळाडू बोर पाटील आमचे आमच्या रायगड पोलीस संघामधला पण काही काळ खेळले होते आणि त्यांना केवळ आणि केवळ मुलं बँकेमध्ये सर्व्हिस मिळाली होती. अशी ही कबड्डी
आयुष्याला धैर्य देणारा आणि एक मोठं प्लॅटफॉर्म देणारा असं हे कबड्डीचा खेळ. निघालाय रसिकांच्या गळ्यातील ताईत मात्र थांबलाय. काय घडणार, काय बिघडणार, अरुण पाटणी चषकावर कोण आपलं नाव कोरणार, शिक्कामोर्तब कोण करणार.
त्यांना संधी दिली खेळाडूंना खेळण्याची, ती म्हणजे विनोद पाटील याच्या अथक परिश्रमातून ही क्रीडांगणं तयार झाली. तर त्या विनोद पाटीलचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. विनोद पाटीलनं खूप मेहनत घेतली आणि ही सुंदर क्रीडांगणं बनवली. या विनोद पाटीलचा चंद्रकांत बोरकर यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. धन्यवाद.
निघालाय ओव्हरटेकचा बेताज बादशाह भारत पाटील एक गुण मिळवतोय. जय भवानी वाशी आपल्याला भारत पाटील या वादळाला थांबवावं लागेल, मेहनत करावी लागेल मैदानात सर.
जय भवानी संघ सुद्धा अतिशय सुंदर संघ होता, परंतु ताकदीपुढे तिथे मात्र त्यांचा उत्तम
इंच इंचाचा फरक, गंगा जमुना वाहिले असतील हो पाटील डोळ्यात. मध्यरेषा भेदणार उचल मागणी झाली, काही क्षेत्ररक्षण झालं.
म्हणूनच त्याला ह्या कबड्डीला म्हणतात शक्ती आणि युक्तीचा समन्वय साधणारा हा कबड्डी खेळ.
बरोबर सर.
कबड्डी हा मराठमोळ्या रांगडे माणसाचा, क म्हणजे कणखरपणाचा, ब म्हणजे बहादुरीचा, ड म्हणजे डेअरिंगचा आणि ड म्हणजे डॅशिंगचा खेळ, तोच हा खेळ कबड्डी.
कबड्डी. हो हो हो. हनुमान चरी कमबॅक करेल निश्चित मैदानावर. तर निलेश पाटील
मित्रांनो मित्रांनो मी या ठिकाणी माझ्या थोडंसं अवलोकन केलं. मला काही मोठं नाही इथं, इथला कुठल्या गावचा कोण आहे, कुठल्या गावचा कोण आहे, परंतु सचिन भोईरकडे थोडंसं अवलोकन केलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी त्याचा सुद्धा खारीचा वाटा म्हणतो, तसा खारीचा नसून सिंहाचा वाटा आहे. सचिन भोईरनं खरोखरच ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जे सामने लावण्याचं, सामने बोलवण्याचं जे काम असतं, महत्वाचं काम ते त्यानं केलंय. तर त्याचा या ठिकाणी यथोचित सन्मान मंडळाच्या वतीने केला जातोय. सचिन भोईर जरी काशोमधला असला तरी काशो आणि पाटणे एकच गाव आहे, आपल्या गावचं कार्य आहे आणि हे गाव गावचं कार्य आपण सिद्धीस नेण्यासाठी सचिन भोईर यांना चांगले सहकार्य केलं, मदत केलं, त्याचा ऋण फेडण्यासाठी अर्थात त्याचा गौरव या ठिकाणी केला जातोय. तो चंद्रकांत बोरकर यांच्या शुभ हस्ते त्याला सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सचिन भोईर ह्या याला या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. धन्यवाद सचिन, अशा प्रकारचंच कार्य करा.
होईल होईल
होईल नंबर दोन क्षेत्ररक्षण होईल.
पाटील यांचा वारू रोखला जाईल आणि गेला.
रोखला रोखला.
मी म्हटलं इथे काही शक्य आहे. अंदाज लावायचा असेल तर बाणे मावसांचा लावा, या वादळांचा नाही. आणि अंदाज मात्र सक्सेसफुल.
सुंदर सुंदर पकड पाहायला मिळाली. परंतु मगाशी मी आल्या आल्याच म्हटलं होतं की ज्या वेळेला प्रत्येक पैलवानला पकडी होतात, आपण पाहिलं ना, बरेच बरेचसे सामने पाहिले प्रो कबड्डीतले, आणि तेव्हाच तो पेटतो, पेटून उठतो. त्यांना पकडी झाल्यानंतर तसाच भारत आहे. भारतचे अनेक मी सामने पाहिलेले आहेत, त्याच्या सामन्यांना समालोचन केलंय.
बरोबर.
गेली तीस पस्तीस वर्ष मी कबड्डीचे समालोचन करतोय, परंतु रुपेशच्या कबड्डीला समालोचनाला जे प्रेक्षकांची दाद आहे, त्याच्यावर जे प्रेम आहे, ते खरोखरच वाखाणण्याजोगे आहे.
एक सन्मान होतोय भारत पाटील सरांचा व्यासपीठ मैदानामध्ये. विनंती करतो आयोजकांना, आपण सन्मान करायचा आहे. होते सुरुवात.
रुपेश एकोणीसशे ब्याऐंशी साली पहिली कबड्डीची कॉमेंट्री सांगितली आणि ब्याऐंशी पासून ते आता जवळजवळ चाळीस वर्ष झाली. चाळीस वर्षात जे प्रेम मिळालं नाही ते प्रेम तुला पाहायला मिळत आहे, तुला जे मिळत आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगे आहे. सुंदर तुझ्या वाणीमध्ये खरंच एक सरस्वती आहे, तुझ्या कंठामध्ये सरस्वती आहे आणि प्रेक्षकांना कसं खिळवून ठेवायचं आपल्याकडे हे तुझ्यामध्ये तंत्र आहे. आम्हा आम्हाला मात्र ते साध्य झालं नाही. आमची कबड्डी फार लोकांनी ऐकली, अगदी प्रांजलपणे सांगतो, पण तुझ्या कबड्डीमध्ये जो गोडवा आहे, जी भाषा आहे, जी बोलण्याची मराठमोळी, म्हणजे आपली आपल्या साध्या पद्धतीने साध्या पद्धतीने आपली आगरी भाषा आहे. मला वाटतं नव्वद टक्के आपले लोक आगरीच असतील, पण आगरी भाषेमध्ये जो जो ढब आहे बोलण्याची ते खरोखरच वाखाणण्याजोगे आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. ग्राउंड नंबर दोन चा सामना जरा थांबवावा लागेल, एक सन्मान आपण घेणार आहोत. बघा सामना तिकडे रंगलाय. हनुमान जरी माघार घेऊन जमणार नाही, तुम्हीच हा सामना पलटवार करू शकताय. अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी आहे.
इकडे काय नाही, बरोबर इकडे घे, तू नीट काय इकडे
नाही इकडे खेळतोय भारत पाटील सर यांचा इथे
ठीक आहे, इकडे घे, इकडे घे. गावाचं हे आलेलं हे.
सामनाधिकारी सामना जरा थांबवा. एक सन्मान होतोय भारत पाटील.
अरे वा,
तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दोन्ही संघाने लाईन अप व्हा. रायगड जिल्ह्याचा घाण्या वाघ, वय वर्ष पन्नास, अजूनपर्यंत जिल्हास्तरीय स्पर्धेत आपला खण खेळतोय. एका चढाई सात प्लस दोन गुण मिळवणारा आणि इतिहास रचणारा, रसिकांच्या गळ्यातील ताईत, उरण वरून रायगड जिल्ह्यात कुठेही स्पर्धा असो त्या ठिकाणी आपला संघ घेऊन येणारा असा हा भारत पाटील यांचा यथोचित सन्मान होतोय. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे.
आणि शांत स्वभावाचा, मनमिळाऊ मनमिळाऊ स्वभावाचा, अनेक खेळाडू त्यांना निर्माण केले असा भारत.
लाजवाब. आणि खरोखर यांच्या दोन्ही मुली सुद्धा रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केले. टाळ्या वाजवा मित्रांनो. ही आहे कबड्डी श्वास ध्यास प्रवास, तुफान जबरदस्त सामना सुरू करा. धन्यवाद.
विशेषतः या खेळाडूला नम्रता आहे, गर्व नाही आणि ज्याच्या अंगामध्ये शिस्त आहे तो मग खेळाडू नक्कीच मोठा होत असतो. खरोखरच धन्यवाद देईन मी ह्या गावच्या माता भगिनी की आपण सुद्धा या ठिकाणी कबड्डीचा आनंद घेत आहात. या गावातल्या सर्व माता भगिनी कबड्डीचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद आहे. कारण माता ही सर्व जगाची जननी आहे आणि तुम्ही आहात म्हणूनच आम्ही आहोत. तुम्ही जर आम्हाला जन्म दिला नसता तर आम्ही नसतो, म्हणून तुम्हाला तुमच्या या उपस्थितीला या ठिकाणी प्रणाम आहे. धन्यवाद.
चढाईसाठी निघाला. हो हो, भारत पाटील चकवा. यश यश पडतो पडतो बापरे विरुद्ध दिशेने पडला आणि मात्र क्षेत्ररक्षण जय भवानी वाशी काय केलं नाही. जर त्या साईडला पडला असता तर भारत पाटीलच्या नावावर पाच ते सहा गुण पुन्हा एकदा सर लिहिले गेले असते.
भारत पाटीलचं वैशिष्ट्य हे आहे, आतमध्ये जाऊन शत्रूच्या हो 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 या ठिकाणी पुन्हा एकदा उत्तम पाटील यांची यशस्वी चढाई होत असताना त्याला चारही मुंड्या चीत केलं आणि पकड झाली. मित्रांनो, भारत पाटीलच्या ज्या चढाई आपण पाहतोय या व्यासपीठावरती विराजमान आमचे मित्र गोरखनाथ पाटील आहे, त्यांचा सुद्धा खेळ असाच असायचा. त्यांच्या अंगावर खेळाडू उड्या मारायचे आणि त्यांना घेऊन ते अंतिम रेषेपर्यंत पोहोचायचे. असे गोरखनाथ पाटील बलदंड शरीराचे, मजबूत खांद्याचे, ताकदीचा ॲटम बॉम्ब म्हणून त्यांना म्हणायचे आमचे एल डी सर. आणि एल डी सरांचेच एल डी सर आपले कॉमेंटेटर सगळ्यांना माहिती आहेत. आता ते गैरहजर जरी असले तरी ते आमचे गुरुवर्य आहेत. या कबड्डी कबड्डीतील या समालोचनातले गुरु खरे जर गुरु कोण असतील तर एल डी सर. त्यांच्या कार्याला खरोखरच वंदन आहे. ते आज म्हातारे झाले असले तरी त्यांचे बरेचसे शब्द आम्ही चोरलेले आहेत.
एल डी सर खरोखर आमचे गुरुवर्य आहेत की गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा. नतमस्तक आहोत या गुरुवर्यांना आम्ही खरोखर.
रुपेशजी, कसं आहे की गुरु प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग तो लहान असो मोठा असो, त्याच्याकडनं काहीतरी आपल्याला घेता येईल तो आपला गुरु. आणि माणूस शेवटच्या क्षणापर्यंत शिकत असतो, शिक्षण हे कधी पूर्ण होत नसतं. या ठिकाणी वाशी संघात आमचे डॉक्टर अनिरुद्ध खेळतायत, पी एच डी केलेली आहे, एवढा मोठा माणूस आहे. मला वाटतं पेण तालुक्यामध्ये मोती पाटलानंतर एवढं मोठं शिक्षण घेणारा माणूस या ठिकाणी आपल्यामध्ये विराजमान आहे आणि कबड्डीसाठी खेळतोय. मला पाहिलं खरोखरच आनंद झाला की डॉक्टर अनिरुद्ध पाटील ह्या डॉक्टरेट त्यांना मिळालेली आहे, शास्त्रज्ञ आहेत आणि एम डी कॉलेजसारख्या मोठ्या कॉलेजला लेक्चरर आहे आणि ते आता सध्या वाशी संघामध्ये विराजमान आहे. अशी ही कबड्डी आहे आणि कबड्डीवरती प्रेम करणारे अनेक मंडळी आहेत. तर दुसऱ्याकडनं ज्ञान जे आहे ते घेण्याचा प्रयत्न करूया. रुपेश, तुझ्याकडनं आम्हाला खरोखरच शिकण्यासारखं आहे, काही काही गोष्टी शिकतोय आम्ही जरी मोठे असलो तरी तुझ्याकडनं पण घेतोय. तर घेत जावं प्रत्येकाचं.
हा धन्यवाद सर.
तुमचा हा मनाचा मोठेपणा आहे
तर आम्ही तुमच्या समोर शिष्य आहोत आणि शिष्यच राहणार आहोत. खरोखर पुन्हा एकदा भारत पाटील यांच्याकडे घेऊन जातो.
भारत पाटीलचे खरोखरच कौतुक करावं तेवढं थोडंच आहे की हा खेळाडू माझ्या खरोखरच माझ्या कारकिर्दीमधला नम्र खेळाडू जर कोण असेल तर तो भारत पाटील आहे. कधीही खेळाडू पंचांच्या अंगावर येणार नाही, कधीही नाही. त्याचे इतर खेळाडू येतील पण भारतकडे पहा, त्याचा आदर्श घ्या कबड्डी. म्हणूनच तो पन्नास वर्ष, आज पन्नास वर्ष झालेले असताना सुद्धा बत्तीस वर्ष अथक कबड्डी खेळतोय. पण खऱ्या अर्थाने त्याचं कौतुक आहे.
तर ग्राउंड नंबर एक वर पुढील होणारा सामना झुंजार कणे ग्रामस्थ मेढेखार. तर ग्राउंड नंबर दोन वर सुरगादेवी बेलेखार विरुद्ध म्हसोबा शहापूर. खरोखर नवयुवकांनी यातून भरपूर घेण्यासारखं आहे. शिस्तबद्ध स्पर्धा ही यशाकडे वाटचाल करते आहे. प्रत्येकाने भरपूर.